महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैष्णवांचा मेळा दिंड्या पताका घेऊन आषाढी एकादशीनिमित्त आपल्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपूरला जातात. आषाढी एकादशी झाल्यावर पौर्णिमेला दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद घेऊन वैष्णवांचा मेळा हा आपापल्या गावाकडे मार्गस्थ होतो. गावागावातून गुरुपौर्णिमेच्या दिवशी आषाढी एकादशीची समाप्ती म्हणून पौर्णिमेच्या दिवशी भजनी मंडळी टाळ मृदुंगाच्या तालात ज्ञानोबा तुकारामच्या जयघोष करत गावातून दहीहंडी मिरवून विठ्ठलाच्या मंदिरात समोर महिला आणि वयोवृद्ध वारकरी मंडळी फुगड्यांचा आणि भजनाचा कार्यक्रम करून दहीहंडी फोडून काल्याचा प्रसाद घेऊन आषाढी एकादशीची समाप्ती करतात. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील भजनी मंडळींनी दहीहंडीची गावातून मिरवणूक काढून दहीहंडीचा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी भजनी मंडळांचे अर्जुनराव वाघुंबरे, यशवंतराव गव्हाणे, छबुकाका परदेशी, नारायणअण्णा देशमुख, बाळासाहेब घोरपडे, रामजी शिंदे, छगनराव धोंगडे, जाधव महाराज, शांतलिंग मानुरकर, पत्रकार जयप्रकाश बागडे आदींसह भजनी मंडळ आणि ग्रामस्थ महिला उपस्थित होते.